पुण्यातील म्हाडाच्या घरांचा लकी ड्रॉ हा लागलेला आहे. तुम्ही जर पुण्यातील म्हाडाच्या घरांसाठी फॉर्म भरलेला असेल तर आज बारा वाजता त्याची सोडत ही झालेली आहे, म्हणजेच लकी ड्रॉ हा लागलेला आहे. तुम्हाला जर नंबर लागला असेल तर तुम्हाला मेसेज येणं हे सुरू झाले असेल. तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असाल किंवा तुम्ही विनर असाल तर तुम्हाला मेसेज हे येतील किंवा आलेले असतील, म्हणजेच ते मेसेज येणं चालू झालेलं आहे. तर तुम्हाला नंबर लागला का नाही हे बघायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन सोडतीचा लाईव्ह व्हिडिओ देखील बघू शकता, जो की आता संपलेला आहे. त्यामध्ये काही म्हणजे पूर्ण तुम्हाला तिथे दिसणार नाही, त्यामध्ये तुम्हाला काही घरांसाठी म्हणजेच फ्लॅटसाठी लागलेले नाव हे तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. या प्रकारे ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तुम्ही इथे, अ, बघू शकता, वरती स्कीमचं नाव दिसेल आणि विनर्स कोण आहेत ते दिसेल. इथे पूर्ण नाही, पूर्ण यादी तुम्हाला सहा वाजता ही पोर्टलवरती येऊन जाईल. सहा वाजता पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील अपलोडही केल्या जाईल, तिथे देखील तुम्ही बघू शकता. यादी लागल्यानंतर तुम्ही आपल्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपवरती बघू शकता. तिथे जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही तिथे विचारू शकता. व यापुढील प्रोसेसवरती देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत की लागल्यानंतर तुम्हाला कसे अर्ज हे करायचे आहेत, तर तुम्ही टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला विचारू शकता. व पूर्ण इथे यादी लागल्यानंतर देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत की इथे देखील तुम्ही यादी कशी डाउनलोड ही करू शकता.